नमस्कार. आज आपण तेलंगणामध्ये घडलेल्या काही खूप गंभीर अशा ऑनलाईन आर्थिक फसवणुकीच्या प्रकरणांवर जरा बारकाईने बोलणार आहोत.
हो, नक्कीच. आपल्याकडे जी माहिती आली आहे त्यावरून या घटना कशा घडल्या हे समजून घेणं महत्वाचं आहे.
अगदी. आणि यातून काय शिकता येईल हे पण पाहूया. तर आपण दोन मुख्य घटना बघणार आहोत.
हो.
एक आहे Shoonya नावाच्या WhatsApp ग्रुपवरून झालेली फसवणूक, ज्यात कोट्यवधी रुपये गेलेत.
बापरे, कोट्यावधी.
हो. आणि दुसरी क्रेडिट कार्ड लिमिट वाढवण्याच्या बहाण्याने झालेली फसवणूक. तर सुरुवात या मोठ्या केसने करूया, Shoonya प्रकरण.
ठीक आहे. हैदराबादमध्ये एक 52 वर्षांचे गृहस्थ आहेत, खाजगी नोकरी करतात. त्यांची जवळपास 2.36 कोटी रुपयांची फसवणूक झाली आहे.
2.36 कोटी?
म्हणजे प्रचंड मोठी रक्कम आहे ही.
हो ना. त्यांना एका WhatsApp ग्रुपमध्ये घेतलं होतं. Shoonya असं नाव होतं ग्रुपचं.
अच्छा, आणि कोण चालवत होता हा ग्रुप?
रिपोर्ट्सनुसार सर्वजीत सिंग विरकणी श्वेता नावाची कोणीतरी व्यक्ती हे चालवत होती असं म्हटलंय, म्हणजे कथितरित्या. आणि त्या ग्रुपवर काय होतं तर शेअर बाजाराच्या टिप्स, ट्रेडिंग कसं करायचं, सेशन वगैरे, AI आधारित ट्रेडिंग हब असल्याचं पण भासवलेलं.
ओके, AIचा वापर. म्हणजे लोकांना लगेच विश्वास बसावा म्हणून हे सगळं.
अगदी. आणि त्यांनी काय केलं, सुरुवातीला एका बनावट ॲपवर नफा दाखवला, म्हणजे खोटा खोटा नफा.
हो, ही नेहमीची पद्धत आहे, आधी विश्वास जिंकून घ्यायचा.
बरोबर. आणि मग यावर विश्वास ठेवून त्या व्यक्तीने मोठी रक्कम गुंतवली, अगदी IPOजमध्ये सुद्धा.
म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग्जमध्ये.
हो, पण मग जेव्हा पैसे काढायची वेळ आली,
तेव्हा नक्कीच काहीतरी अडचण आणली असणार.
अगदी. आणखी पैसे भरा तरच काढता येतील असं सांगितलं आणि शेवटी काहीच परत मिळालं नाही. शून्य परतावा.
अरे देवा, संपूर्ण गुंतवणूक गेली म्हणजे. पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय का? तर ही पद्धत खूप हुशारीने वापरली आहे. एकतर AI सारखा शब्द लोकांना आकर्षित करतो, वाटतं की काहीतरी खूप आधुनिक आहे. दुसरा म्हणजे WhatsApp ग्रुप्स. यामुळे काय होतं, एक सामाजिक दबाव तयार होतो. ग्रुपवर दुसरे लोक, जे कदाचित बनावट सदस्य असतील, त्यांच्या नफ्याबद्दल बोलतात. म्हणजे बाकीच्यांना पण वाटतं की हे खरं आहे.
बरोबर.
आणि असं वाटतं की आपल्याला काहीतरी आतली माहिती मिळतीये, विश्वास बसतो पटकन.
आणि सुरुवातीला खोटा नफा दाखवणं.
हो, ती तर सगळ्यात महत्वाची पायरी. त्याने सर विश्वास पक्का होतो आणि मग एकदा का मोठी रक्कम अडकली की पैसे काढूच द्यायचे नाहीत, वेगवेगळी कारणं सांगायची.
खरंच खूप नियोजनबद्ध वाटते हे. आता दुसऱ्या प्रकरणाकडे वळूया, जगत्यालमधलं.
ओके.
इथे रक्कम तशी कमी आहे, म्हणजे 41,000 रुपये, पण पद्धत वेगळी आहे.
काय झालं इथे?
इथे बँक अधिकारी असल्याचं भासून फसवणूक झाली. क्रेडिट कार्डची लिमिट वाढवून देतो असं सांगून एका व्यक्तीला लिंक पाठवली.
संशयास्पद लिंक.
हो, आणि त्या व्यक्तीने आपला तपशील त्या लिंकवर भरला आणि खात्यातून पैसे गेले.
आणि मग नंतर त्या अधिकाऱ्यांशी संपर्क झाला नसेल अर्थातच.
नाही, संपर्क होऊ शकला नाही. इथेही पोलिसात तक्रार दाखल झाली आहे.
म्हणजे बघा, रक्कम कमी असली तरी मूळ गोष्ट तीच आहे, लोकांचा विश्वास आणि डिजिटल साधनांचा गैरवापर.
इथे ॲप किंवा ग्रुप नाही, तर साधी लिंक वापरली.
हो, पण फसवणूक करणारे किती वेगवेगळ्या प्रकारे विचार करतात हे दिसतंय. कधी AI सारखं मोठं नाव वापरतात, तर कधी क्रेडिट कार्ड लिमिट वाढवण्यासारख्या साध्या गरजेचा फायदा घेतात.
म्हणजे दोन्ही केसमध्ये लोकांच्या आर्थिक इच्छा आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवरचा विश्वास याचाच गैरफायदा घेतला गेलाय.
अगदी बरोबर. म्हणूनच पोलीस नेहमी सांगतात की कोणतीही गुंतवणूक योजना नीट तपासा, खात्री करा, अनोळखी ॲप्स वापरू नका.
आणि संशयास्पद लिंक्सवर क्लिक करू नका, फोनवर माहिती देऊ नका.
हो, आणि काहीही जरा जास्तच चांगलं वाटत असेल, म्हणजे too good to be true, तर सावध व्हायलाच हवं.
थोडक्यात काय, तर हे फसवणूक करणारे तंत्रज्ञान आणि लोकांची मानसिकता दोन्हीचा वापर करतात. म्हणजे AIचं नाव, बनावट ॲप्स, लिंक्स एका बाजूला.
आणि दुसऱ्या बाजूला WhatsApp ग्रुप्स, अधिकारी असल्याचं भासवणं, म्हणजे सामाजिक आणि मानसशास्त्रीय युक्त्या.
अगदी, लोकांना जाळ्यात ओढण्यासाठी हे सगळं करतात.
आणि हे सगळं पाहिल्यावर एक विचार मनात येतोच की आता सगळं जग डिजिटल होत चाललंय, आर्थिक व्यवहार ऑनलाईन होत आहेत. अशावेळी या ऑनलाईन ऑफर्सबद्दल, म्हणजे सहजासहजी मिळणाऱ्या फायद्याबद्दल एकदम सावध राहायचं.
हो.
आणि त्याचवेळी ज्या खऱ्या आणि उपयुक्त डिजिटल सेवा आहेत त्यांच्यावरचा विश्वास पूर्णपणे गमायचा नाही. हा समतोल कसा साधायचा, हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?
अगदी बरोबर. यावर नक्कीच विचार करायला हवा.